पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने मोठ्या ताकदीने लढण्याचा निर्धार केला असून वंचित बहुजन आ बहुजन आघाडीकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून आघाडीचे पंढरपूर शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांनी त्यांच्या सुविद्य पत्नी भारती शिंदे यांना मैदानात उतरवले आहे. वंचित बहुजन आघाडीकडून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून प्रचार फेरीच्या माध्यमातून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. ही प्रचार फेरी मार्गस्थ होताना विविध महामानवांच्या पुतळ्यास अभिवादन करत महात्मा फुले पुतळा येथे विसर्जित करण्यात आले. नगरपालिका निवडणुका वंचित बहुजन आघाडीने भाजप व मित्रपक्षाला दूर ठेवत इतर समविचारी पक्षांसोबत जिथं शक्य आहे तिथे आणि जिथे शक्य नाही तिथे स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला आहे. सामाजिक समता आणि संविधानावरील अतूट श्रद्धा असणाऱ्या पक्ष संघटनांना सोबत घेण्याचा निर्णय आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी घेतला होता. पंढरपुरात वं वंचित बहुजन आघाडीकडून सर्वसामान्य कष्टकरी जनतेच्या विविध प्रश्नांसाठी अनेक वेळा आक्रमक भूमिका घेत आंदोलने, मोर्चे काढण्यात आली असून प्रस्थापित राजकारण्यांना बाजूला ठेवत सर्वसामान्य कुटुंबातील समस्यांना न्याय देण्याची भूमिका वंचित बहुजन आघाडी बजावत असल्याचे यावेळी बोलताना शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भारती शिंदे यांनी वक्त यांनी व्यक्त केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे विविध पदाधिकारी, वंचित बहुजन युवा आघाडीचे शहर तालुका तालुक्यातील विविध पदाधिकारी तसेच वंचित बहुजन महिला आघाडीचे शहर तालुक्यातील विविध पदाधिकारी, समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, सुजात साहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आरोप आहे कुठला?